जनतेसाठी हा सगळा निर्णय घेतलेला आहे आणि भाऊ ह्या चोवीस म चोवीसमध्ये विजयी होणार आहेत एवढंच मला सांगायचं.
आपल्यासोबत भाग्यश्री पाटील आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. आज पक्षप्रवेश होतोय, काय भावना आहे?
आज आमचा राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होते, आम्हाला याचा खूप अभिमान आहे. आमच्या जनतेने म इंदापूर तालुक्याने इतका भरघोस पाठिंबा दिला आणि इतकं महिना दोन महिने झाले इतके आमच्या पाठीशी होते की आम्हाला त्यांनी सांगितलं की नाही नाही तुम्हाला भाऊंना आमदार व्हायचं असेल तर तुम्हाला तुतारीमध्येच म तुतारीमध्येच जावं लागणार आहे. त्याच्यामुळं हा आम्ही जनतेसाठी हा सगळा निर्णय घेतलेला आहे आणि भाऊ ह्या चोवीस म चोवीसमध्ये विजयी होणार आहेत एवढंच मला सांगायचं.
एक शेवटचा प्रश्न विचारतो मी तुम्हाला की आता औक्षण केलेलं आहे, ज्यावेळेस आपण एखादं नवीन कार्य सुरू करतो त्यावेळेस औक्षण करतो, काय मागणं मागितलं देवाला देखील तुम्ही या ठिकाणी?
देवीला तो आज नव नवरात्र चालू आहे, आज ललित पंचमी आहे आणि देवीला तुळजापूरच्या देवीला एवढंच मागणं मागितले की भाऊंसारख्या माणसाला आमदारकी आमदारकी तर मिळणारच आहे, पण पुढे सुद्धा की चांगल्या पदावर जाऊन जनतेची सेवा करण्यासाठी इंदापूर तालुका असू दे, महाराष्ट्र असेल, भाऊंची एवढी मोठी कॅपॅसिटी आहे, एवढं मोठं नेतृत्व आहे की त्या नेतृत्वाला ह्या पवार साहेबांच्या माध्यमातून आहे ना योग्य तो निर्णय मिळेल.
मागच्या पाच वर्षाकडे मागं वळून बघताना कसं बघता?
तो तो कसा की वेगळा अनुभव होता, तो काय आता म्हणण्याची एवढी वेळ नाहीये.
बरं, तुम्ही आता असं म्हणालात की भाऊंना मोठ्या पदापर्यंत, आमदार तर होणारच आहेत, पण मोठ्या पण कुठल्या पदापर्यंत तुम्ही बघण्याची इच्छा व्यक्त करता?
नाही, ते पवार साहेब ठरवतील, सुप्रियाताई ठरवतील की आम्हाला कोणत्या ह्याच्यापर्यंत जायचंय. पण योग्य माणूस आहे, त्या माणसाची एवढी मोठी कॅपॅसिटी, एवढं मोठं त्याचं नेतृत्व आहे, महाराष्ट्रभर तो माणूस योग्य प्रकारे काम करू शकतो, जनतेमध्ये फिरू शकतो, सामान्य माणसामध्ये फिरू शकतो. त्याच्यामुळे एवढीच इच्छा आहे की जनतेने इंदापूर तालुक्याने भाऊंना निवडून देणारच आहेत, कारण जनतेतूनच आम्ही आता, जनतेच्या माध्यमातूनच आम्ही आता उभा आहे.
खूप खूप धन्यवाद. तर होत्या भाग्यश्री पाटील ज्यांनी सांगितलं की हर्षवर्धन पाटील हे निवडूनच येणार आहेत, पण त्यांना मोठ्या पदावरती संधी मिळावी अशी इच्छा जी आहे ती भाग्यश्री पाटील यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरा पर्सन विजय राऊतसह जयदीप भगत, ABP Majha, Indapur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.